जालन्यातील ॲडव्होकेट किरण लोखंडे खून प्रकरणात सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता. पत्नीनं इतरांच्या मदतीनं केला होता पतीचा खून. आज दिनांक तीन मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील ॲडव्होकेट किरण लोखंडे खून प्रकरणात सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. मयत वकील किरण लोखंडे यांच्या पत्नीनं इतरांच्या मदतीनं किरण यांचा खून केला होता. तीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी जालना शहरातील अंबड रोडवरील अर्चना नगरमधील किरण लोखंडे यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घडली होती. यावेळी घटनास्थळी किरण यांचा राख झालेला मृतदेह आढळून आला होता. यावेळी घरातील दोन्ही सिलेंडर पडलेले दिसून आले होते. तसेच आजूबाजूच्या वस्तू सुस्थितीत असल्याचं पोलिसांना दिसल्याने त्यांचा संशय बळावला होता. त्यामुळे किरण यांचा घातपात झाल्याची शक्यता व्यक्त केली जात होती. या प्रकरणाच्या चौकशीसाठी आठ दिवसानंतर तालुका जालना पोलिसांनी किरण यांची पत्नी मनीषा लोखंडे हिला ताब्यात घेतलं होतं. यावेळी मनीषा लोखंडेनं आपल्या साथीदारांसह किरण यांचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह जाळण्यासाठी गॅसचा स्फोट झाल्याचा बनाव रचल्याचं पोलीस चौकशीत सांगितलं. त्यामुळे मनीषा लोखंडे, गणेश आगलावे यांच्यासह अन्य दोन जणांवर न्यायालयात खटला दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी आरोपी मनीषा लोखंडे माफीची साक्षीदार झाली होती, पण न्यायालयानं तिची साक्ष ग्राह्य धरली आणि सरकार पक्ष किरण यांचा खून झाल्याचं सिद्ध करू न शकल्यानं न्यायालयानं आजही किरण लोखंडे हत्या प्रकरणातील चारही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे.
किती जणांची अं, निर्दोष मुक्तता केलेली लो- किरण लोखंडे हत्या हत्याकांड प्रकरण?
किरण लोखंडे हत्याकांड प्रकरणामध्ये मेहरबान न्यायालयाने सर्वच्या सर्व आरोपींना आज दो निर्दोष मुक्त केलेला आहे. सरकार पक्ष सं- त्यांच्या विरुद्ध खटला सिद्ध करू शकला नाही, म्हणून कोर्टाने त्यांना संशयाचा फायदा देत सर्व आरोपींना दोषमुक्त केलेले आहे. या केसमध्ये विशेष म्हणून मन किरण मनीषा किरण लोखंडे माफीचा साक्षीदार झालेली होती, तरी देखील कोर्टाने ती साक्ष मान्य न करता सर्व आरोपींना दो- दोषमुक्त केलेला आहे.
अं, मग जालन्यातील सर्व वकिलांनी त्याला विरोध केला होता, तुम्ही नाशिकहून आला होता, तरी आज तुम्ही केस दाखल केली.
ना-
आज कसं वाटलं तुम्हाला? आज कसं
मी ऍक्च्युली मी वकील म्हणून मी हा खटला चालवला आणि जालना वकील संघाने वकिलांचा खून झाल्यामुळे हा खटला नाकारलेला होता, अं, म्हणून मी हा खटला चालवण्यासाठी आलो होतो आणि इथे मी आल्यानंतर हा खटला कायदेशीर प्रमाणे वाट अं, चालवला आणि त्याचा जो आज न्यायनिवाडा झालेला आहे, त्याच्यात हे सिद्ध झालेलं आहे की न्याय सर्वांसाठी सारखा असतो.
काय नाव सर आपलं?
मी ॲडव्होकेट जावेद शेख फ्रॉम नाशिक.
नाशिक. Yes.